वडगाव या ठिकाणी त्या ठिकाणी पार्किंगच्या प्लेसमध्ये काही अज्ञात आरोपींनी त्या व्यक्तीला मारा केलेला पाल होता आपण <shock> व्हेरीफाय केला तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले नंतर आपल्याला असं निष्पन्न झालं की यातील जो जखमी व्यक्ती आहे तो तो फिर रफीक शेख हा रनार मुचा आहे तर त्याचा जे आहे त्याला माण करून त्याचा त्या ठिकाणी त्याची झालेली आहे त्याला मारण्यामध्ये नंतर आम्ही थोडं व्हेरीफाय केलेलं असं आमच्या असं याच्यामध्ये एक पाच व्यक्तींनी या ठिकाणी येऊन त्याला मारण करून त्या मारणे त्याचा मृत्यू झालेला त्याच्यामध्ये आपण जेव्हा अजून पुढे खुरा घेऊ त्यावेळेस आपला निष्पन्न झाला की जे मारणारे व्यक्ती आहेत त्यातला एक जो व्यक्ती आहे मुलगा तो मायनर आहे आणि बाकीच्या सोबत त्या सुद्धा काही मायनर पूर्वीचे गुन्ह्यातल्या सोबत जे लोक आहेत ते पण मायनर आहेत पुढील सगळ्यांनी तपास आम्ही करत आहोत जे मायनर आहे त्याचं मी नाव आता कारण मायनर माहिनर असल्यामुळे नाव घेत नाही परंतु मायनर व्यक्तीने हा केलेला प्रकार आहे सध्या त्याची बॉडी जी आहे सुद्धा पाठवतात पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी घटनास्थळाचा पंचनामा आणि बाकी सर्व फोरेन्सिंग व्यायाम वगैरे याचा निकल तपासून सुरू आहे प्राथमिक याच्यामध्ये कशाच्या सहाय्याने सर काय ते दगडाने तिथे डोक्यावर दगड मारलेला दिसत आहे दृष्ट्या आणि काही त्यांचा पण आहे स्टाफ इंजुरी आहे तर प्राथमिक दृष्ट्या आपल्या तपासामध्ये किंवा ह्या गोष्टी निष्पन्न झाल्या परंतु पोस्टमॉर्टम नंतर इंजुरीचे स्वरूप आणि त्याचं सगळे गोष्ट आपल्या ते नव्हते या पाच मध्ये किती जण अल्पवय होते किती जण सज्ज होते आता जे दोन आरोपी आहेत ते अल्पवय आहेत असे निष्पन्न झालेले आहेत त्यांचं नाव आपण आलेलं आहे परंतु आपण डिस्कस करू शकत नाही बाकी त्यासोबत काही नाव निष्पन्न झाले आहेत लवकरच यांच्यामध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती काय जो दोन आग मुलं त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड निष्पन्न आहे, तो आहे ते या तिथे कशासाठी आले होते कारण इथले नाहीये लोक सगळे बाहेरून आले हे प्राथमिक तपास सध्या सुरू आहे सध्या बॉडी पोस्टमॉर्टम करणे स्टेटमेंट घेणे एफआयआर रजिस्टर करणे आणि आरोप शोधणे सध्या काम सुरू आहे नक्कीचा वाद कश झाला काय कारण होतं त्या गोष्टी तपासानंतर दिसत नव्हते पूर्वीचे आहेत गुन्हे आहेत चार गुन्हे चार गुन्हे आहेत भिवडला एक तीनशे सात आहेत जुईंचा भारत विद्यापीठला तीन पंचवीस आहे नगर आहे आणि परहाविद्यापटला सुद्धा तीनशे पण आहे पूर्वीचा फिर काय काम धंदा वगैरे सध्या तपास सध्या सुरु आहे अजून आपल्याला माहिती